अगदी परवाच आपल्या पुण्यामध्ये आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना लोकमान्यटिळक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
हम्म. हो. हो.
तुम्ही देखील लोकमान्य टिळकांवरती एक कविता केली आहे, ती खरं तर आम्हाला ऐकावीशी वाटते.
हा, माझी पाठ नाही आहे ती, म्हणजे आहे ती मोबाईलमध्ये वगैरे, पण शेंगा खाणाऱ्या मुलांची नावं अशी ती कविता आहे. टिळक तुम्ही सांगायला हवी होती शेंगा खाणाऱ्या मुलांची नावं मास्तरांना. टिळक तुम्ही सांगायला हवी होती शेंगा खाणाऱ्या मुलांची नावं मास्तरांना, उगाच सोडून दिलं हरामखोरांना स्वकीय म्हणून, उगाच सोडून दिलं हरामखोरांना स्वकीय म्हणून, त्यांनी खाल्ल्या शेंगा टाकल्या ढेंगा, फाटत गेला लेंगा तुमच्या स्वराज्याचा टिळक, फाटत गेला लेंगा.
क्या बात.
अशी तिची सुरुवात आहे. मोठी कविता आहे. माझं म्हणणं असं आहे की टिळक पुरस्कार देणारे तो घ्यावा म्हणून अमुक बाबा कुठल्याही व्यक्तीने घ्यावा म्हणून फोन करणारे त्यांना, ते आपण म्हणतो की त्यातलं माध्यम म्हणून काम करणारे आणि ते घेणारे पुरस्कार, बरोबर आहे. असा तो सगळा <laughs> माहोल होता. त्याच्यामध्ये त्यांनी घेऊ नये. एक जण म्हणाला काय घ्यायला हरकत आहे, हां, तो तुम्ही काय देताय का, ते देणारे ते घेणारे, हे सगळं जे आहे ना, हे समाजाचं, आजच्या समाजाचं संभ्रमाचं एक असं सगळं दर्शन झालं.
कुठेतरी वाद निर्माण करायचा.
हा वाद म्हणजे असं संभ्रमाचं सगळं, बरं का, कोण कुठल्या गटात आहे, कोण कोणाच्या बाजूने आहे, हा जो तो आपला अजेंडा घेऊन तिथे येत असतो. हा, आता टिळकांच्या वेळीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती, आज तुम्ही सांगतो विचारधारा वगैरे, त्यांनी ते स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असं खणखणीत सांगणारा हा माणूस. हे काय होते टिळक, हा त्यांच्याबद्दल आज काय बोललं जातंय, काय लिहिलं जातंय वगैरे, हे इतिहासाच्या पुस्तकांमध्ये आपण जे वाचत आलो ते सोडा. टिळकांचं खूप मोठं काम आहे हो.
मोठं का निश्चित, वादच नाही.
हा पुरस्कार महत्वाचा नाही, ते टिळकांचे विचार तुम्ही आचरणांमध्ये, कृतीमध्ये, शासनामध्ये, प्रशासनामध्ये ते तुम्ही आणता आहात का, हा प्रश्न आहे, बरं का.
बरं,
त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव कशासाठी सुरू केला होता, तर समूहामध्ये एक इच्छाशक्ती असते, त्या समूह इच्छाशक्तीचा उपयोग करून समाज प्रबोधन करून आणि लोकांमधली अस्मिता, स्वातंत्र्याची, राष्ट्राबद्दलचं आपलं प्रेम हे असं जागृत करण्यासाठी गणेशोत्सव हे एक माध्यम आज तो टिळकांनी सुरू केलेला, पुण्यातूनच सुरू केलं ना ते, आता पुण्याचा गणेशोत्सव जवळ येईल.
निवडलं होतं त्यावेळेस. हो.
तर मला असं म्हणायचं, आजच्या पुण्याच्या गणेशोत्सवाचं स्वरूप काय आहे ह्याचा कोण विचार करतंय का? म्हणजे जनता पण आणि आयोजक पण.
बरं.
हां, तो विचार, त्यातल्या त्या व्याख्यानमाला, ते मेळे, हां, ते मराठीपण, ते स्वातंत्र्य, त्याची आच, हे काही विषय तुम्हाला आजूबाजूला दिसत आहेत की नुसते डीजे आणि धागडदिंगा दिसतोय? याचा विचार गंभीरपणे करण्याची वेळ आलेली आहे.
आली आहे. बरं.
टिळक तुम्हाला आचरणात आणले पाहिजे. तो पुरस्कार काय घेत असतो माणूस किंवा नाकारत असतो.
बरं.
तुम्ही जो मगाशी प्रश्न विचारलात पहिला की पुरस्कार वापसही करून किंवा पुरस्कार घेऊन फार काय होत नाही, बरं का, ते आचरणात आणावं लागतं.
खरी गोष्ट. घेऊन. <chuckles>